राज्य महिला आयोगाची पुण्यामध्ये बैठक आहे. rupali chakankar यांची पोलीस अधीक्षकांसोबतची ही बैठक आहे. rajgurunagarची केस ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवणार असं चाकणकर यांनी म्हटलंय. कुटुंबाला राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्य सुद्धा केलं जाणार असल्याची माहिती चाकणकरांनी दिली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी या सगळ्या संदर्भातले तपशील समोर आणले.
आरोपीला अटक केलेली आहे. फास्ट ट्रॅकमध्ये हा खऱ्या अर्थानं मुलीला न्याय देण्यासाठीची प्रोसेस चालेल. यामध्ये तातडीने चार्जशीट दाखल केली जाईल. सर्व तपास हा होत असताना तपासासाठी संबंधित प्रत्यक्षदर्शनी, अप्रत्यक्षदर्शनी, CCTV cameras असतील या सगळ्यांच्या माध्यमातून सहकार्य मिळत आहे. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही प्रोसेस पूर्ण होईल लवकरात लवकर. राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी देखील मागणी करतोय आणि फाशीची शिक्षा व्हावीच यासाठी देखील आम्ही पाठपुरावा करू.
तर पुण्याच्या rajgurunagarमध्ये दोन चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी पीडित कुटुंब आणि नातेवाईक आज पोलीस स्टेशनसमोर उपोषणासाठी बसलेले आहेत. प्रशासनानं लेखी आश्वासन दिलं, पण ठोस भूमिका कधी पार पडणार या मागणीसाठी उपोषण सुरू करण्यात आलंय. rajgurunagar शहर बंदची हाक सुद्धा दिली गेली आहे. दृश्य आहेत शहरामध्ये जो बंदची हाक दिली गेली आहे त्याला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय त्याची दृश्य. दोन चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करून हत्या करण्यात आली.